नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. वैष्णव उर्फ अभिजित करनुरे यांची सिंगापूर या ठिकाणी नेव्ही मर्चंटपदी निवड. चंदेरी नगरी हुपशहरीचे प्रसिद्ध चांदी उद्योजक लक्ष्मण पुंडलिक शिंदे यांचे नातू वैष्णव उर्फ अभिजित विजय करनुरे यांची सिंगापूर येथे नेव्ही मर्चंटपदी निवड करण्यात आली आहे. वैष्णव यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी या ठिकाणी, तर माध्यमिक शिक्षण DR Mane महाविद्यालय कागल, तसेच पदवी व पदव्युत्तर शिक्षण मुंबई येथे पूर्ण केले. BSc nautical science या कोर्समध्ये वैष्णव यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे. वैष्णव यांना आई शोभा, वडील विजय, भाऊ सानी, आजी आजोबा शकुंतला शिंदे, लक्ष्मण शिंदे व मामा संतोष व सचिन शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. प्राथमिक शिक्षण घेत असल्यापासूनच वैष्णव यांची नेव्ही मध्ये जाण्याची जिद्द होती. नुकतेच त्यांचे स्वप्न साकार झाले व नेव्ही मर्चंट या पोस्टवर रुजू होण्यासाठी वैष्णव सिंगापूरला रवाना झाले. वैष्णव यांच्या जिद्दीला आमचा सलाम. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
Audio Jungle.